साम्राज्यनं सामान्यांचा असामान्य आवाज चोवीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी वळसंग पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक राहुल डोंगरे सोबत होडगी दूरक्षेत्राकडील अंमलदार सहाय्यक पोलीस फौजदार निंबाळे पोलीस हवालदार अमोल यादव जाधवर पोलीस कॉन्स्टेबल शंकर पाटील असे मदरे गावात जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीच्या अनुषंगाने मतदान बूथ पाहणी करून मद्रे ते आहेरवाडी जाणाऱ्या रस्त्याने पेट्रोलिंग करत असताना मौजे शिवारात रस्त्याच्या कडेला राजू टिळेकर यांचे बांधकाम सुरू असलेल्या ठिकाणी पत्र्याच्या कंपाऊंडच्या अडुशाला एक आयशर टेम्पो संशयितरित्या थांबलेली दिसल्याने त्यांचा पोलिसांना संशय आल्याने सदर ठिकाणी वरील स्टाफ आणि दोन जाऊन पाहणी केली असता त्या ठिकाणी टेम्पोजवळील तीन ते चार इसम पळून गेले सदर ठिकाणी असलेल्या पत्र्याच्या गोडाऊन हे संशयित वाटल्याने त्याचा दोन पंचांसमक्ष पाहणी केली असता त्यामध्ये मोठ्या प्रमाणात बनावट विनापरवाना देशी दारू बनवण्याचा कारखाना असल्याचे दिसल्याने सदर ठिकाणी दोन पंचांसमक्ष सविस्तर पंचनामा करून सदरचे ठिकाण हे शासनाची कोणतीही परवानगी न घेता बनावट देशी दारू बनवण्याचा कारखाना असल्याचे निष्पन्न झाल्याने सदर जागेचे मालक राजू उर्फ राजकुमार चंद्रकांत टिळेकर राहणार मद्रे तालुका दक्षिण सोलापूर भागीदार कारखाना चालवणारे दिनू शेठ उर्फ भूषण पाटील राहणार धुळे व वा वाहन क्रमांक एम एच चाळीस सी डी चे चालक मालक नाव माहिती नाही यांच्या संगणमताने सदरचा कारखाना सुरू असून सदर कारखान्यात स्वयंचलित चार मशीने कच्च्या रसायनाचे अडीचशे लिटरचे एकूण एकशे बावीस बॅरल मोकळ्या बाटल्यांचे बॉक्स त्यास लागणारे झाकणाचे बॉक्स तयार करण्यात आलेली देशी दारू टँगू पंच रॉकेट देशी दारू भिंगरी देशी दारू कोकण प्रीमियम नंबर वन या चार कंपन्यांचे देशी दारू नव्वद मिलीच्या कंपनीचे बनावट लेबल तयार करून लावलेल्या देशी दारूचे सुमारे चौदाशे बॉक्स बनवण्यात आले होते व बनवण्याचे काम सुरू होते सदर कारखान्यात एकूण एक कोटी चोपन्न लाख नऊ हजार सहाशे पन्नास रुपयांचा साहित्य आणि त्यापासून बनवण्यात आलेली दारू वाहतूक करण्याकरता वापरण्यात येणारे वाहन मिळून आल्याने त्यांच्या विरुद्ध वळसंग पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे सदर गुन्ह्याचा पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक राहुल डोंगरे करत आहेत ही कारवाई पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी अप्पर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर उपविभागीय पोलीस अधिकारी अक्कलकोट विभाग अक्कलकोट विलास यामावर यांच्या संयुक्त मार्गदर्शनाखाली करण्यात आली आहे